नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. उद्धव ठाकरे गटासाठी सर्वात मोठी बातमी, ठाकरे गट आता स्वबळावर निवडणूक लढवणार. जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड समोर येत आहे. सोलापूर जिल्ह्यात काँग्रेसने अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिल्याने शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवाराचा पराभव झाला असा आरोप करत ठाकरे गटाने स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला आहे. जिल्हा प्रमुख अजय दासरी यांनी सांगितलं की काँग्रेस नेते प्रणिती शिंदे यांनी आघाडी धर्म पाळला नाही, त्यामुळे सोलापूर महापालिका व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आम्ही स्वबळावर लढण्याचा अहवाल पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना सादर केलेला आहे. महाविकास आघाडीत महाफूट होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, त्यांचा निर्णय हा योग्य आहे का? ठाकरे गटाने स्वबळावर निवडणूक लढवली तर त्यांना फायदा होईल का? कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.